नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. नगर शहरातील खवय्यांसाठी दिल्ली गेट या ठिकाणी साईराज पुरी भाजी सेंटरचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. नगर शहरातील खवय्यांसाठी दिल्ली गेट या ठिकाणी साईराज पुरी भाजी सेंटरचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक धनंजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, नागरिकांना महागाईला सामोरे जावे लागत आहे. हीच गरज ओळखून सूरज आणि अक्षय बंधू यांच्या वतीने साईराज पुरी भाजी सेंटर उभारण्यात आले आहे. या हॉटेलच्या जवळपास कॉलेज आणि शाळा भरपूर असल्याने विद्यार्थी सकाळी घरून निघताना काही वेळेस नाश्ता करून निघत नाही, तर लोकांनाही कामावर जाण्याची घाई असल्याने उपाशीच घरून निघतात. त्यामुळे त्यांच्यासाठी कमी दरामध्ये पुरी भाजी फक्त 20 रुपयात आणि पुलाव 10 रुपयांमध्ये, तर चहा फक्त 5 रुपयांमध्ये आणि यासारखे अजून भरपूर काही या हॉटेलमध्ये उपलब्ध आहे. या सर्व खाद्यपदार्थांमध्ये घरासारखा मसाला वापरण्यात येणार आहे. म्हणून एकदा लोकांनी अवश्य भेट द्यावी, म्हणून एकदा नागरिकांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी केले आहे.
मित्र धीरज आणि अक्षय यांनी नुकतंच दिल्ली गेट येथे नाश्त्याचा एक हॉटेल चालू केलेलं आहे, हॉटेल साईराज. आणि या हॉटेल साईराजचं नुकतंच आता उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मी दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो की दिल्ली गेट सारख्या एका वाहत्या रस्त्यावर जिथे नगर शहरातले सगळे नागरिक ये जा करतात, त्याचप्रमाणे कॉलेजचा मोठा क्राऊड या ठिकाणी असतो आणि अशा ठिकाणी एक चांगल्या प्रकारची संधी त्यांना मिळालेली आहे. चांगल्या प्रकारचं उत्तम क्वालिटी असलेलं हॉटेल आणि त्यांनी पदार्थ या ठिकाणी नगरकरांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर मी हॉटेलचे पुरी भाजी असेल किंवा पुलाव या ठिकाणी फक्त 10 रुपयामध्ये आहे, अत्यंत स्वस्त दरात चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी ते देत आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि नगरकरांनाही विनंती करतो की आपण नक्कीच या ठिकाणी येऊन या पुरी भाजी, पावभाजी आणि पुलाव आणि जे काही पदार्थ त्यांनी ठेवले त्याचा स्वाद घ्यावा असं मी नगरकरांना पण विनंती करतो.
सर्वप्रथम तर इथे सर्व आलेल्या माझे बंधू मित्र यांचे सर्वांचे मी आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथे आलेत, आम्हाला त्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आणि तसेच प्रभागाचे माननीय धनुभाई हे आमच्यासाठी थोडा वेळ काढून आले, त्यांचे इथे आभार मानतो. आणि देवाच्या कृपेने हा व्यवसाय इथे असाच पुढे चालत राहो ही तेवढी इच्छा.
तुमच्या इथलं वैशिष्ट्य काय आहे?
आमच्या इकडे पुरी भाजी ही क्वालिटीचीच असणार आहे आणि अत्यंत कमी दरात ही इथं उपलब्ध होईल लोकांसाठी, जेणेकरून गोरगरीब ज्यांना काही नाश्त्याची वगैरे थोडीशी भूक असते ती इथे भागवली जाईल.